आपण साजऱ्या करत असलेल्या सणांना धार्मिक महत्त्व तर असतेच, पण शास्त्रीय महत्त्व देखील आहे. holika dahan मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. तर होळीच्या दुसऱ्याच दिवशी वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. या आनंदातच वाळलेली पाने आणि लाकडे एकत्र करून जाळणे हाच होळीचा उद्देश आहे. तर आताच्या काळात किमती लाकडे जाळणे योग्य नव्हे. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी भारतात होळीचा उत्सव साजरा करण्यात येतो. पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून वसंत ऋतू सुरू होतो, म्हणून याला वसंतोत्सव असंही म्हटलं जातं. मतभेद विसरून एकाच रंगात न्हावून निघणारा हा सण नेमका कधी आहे यंदा? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण होलिका दहनाची पूजा विधी, त्याचबरोबर मुहूर्त आणि या दिवशी आपण काय काय करायचं आहे या सर्व गोष्टींची माहिती करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. हिंदू पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमा तिथी ही चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होणार असून पंचवीस मार्चला दुपारी बारा एकोणतीसपर्यंत असणार आहे. तर अशा वेळी धर्मशास्त्रानुसार उदय तिथीनुसार होलिका दहन चोवीस मार्चला असणार आहे. तर या दिवशी महाराष्ट्रात घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणपोळी बनवले जाते. तर पंचवीस मार्चला रंगाची उधळण करण्यात येते, याला धुलिवंदन असं आपण म्हणतो आणि काही ठिकाणी धुलवड असंही म्हटलं जातं. होलिका दहनाच्या दिवशी होलिकाची पूजा कशी केली जाते? तर ही पूजा घरातील महिला करतात. तर या दिवशी स्त्रियांनी सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालावेत आणि नंतर पूजेची तयारी करावी. या दिवशी मंदिराजवळ लाकडापासून होलिका बनवली जाते आणि स्त्रिया तिच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. तर साहित्यामध्ये इथे पहा, मी एका तामणामध्ये हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर कापूर, विड्याची पानं, फुलं, एक हार घेतलेला आहे, सुटी नाणी घ्यायची आहेत, विड्याचं सर्व साहित्य घ्यायचं आहे, कापूर घ्यायचा आहे, धागा घ्यायचा आहे, दीप धूप घ्यायचा आहे, त्याचबरोबर अबीर आणि गुलालही घ्यायचा आहे, एक नारळ घ्यायचा आहे. या सर्व साहित्याबरोबरच मी इथे रांगोळी घेतलेली आहे, कारण होलिकेच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर कलर घेतले आहेत, नैवेद्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य करून घेतलेला आहे. एका तांब्यामध्ये आपल्याला तांब्या भरून स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण गौऱ्यांची होळी पेटवतो, तर शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. पूजेचं साहित्य ज्या दुकानामध्ये मिळतं तर त्या दुकानामध्ये तुम्हाला या गौऱ्या नक्कीच मिळतील.
तर ज्या ठिकाणी आपण holika dahan करणार आहोत, होलिका पेटवणार आहोत, ती जागा आपल्याला पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. गावाकडे जिथे आपण holika dahan करणार आहोत तर शेणाच्या साह्याने ती जागा छान अशी सारवून घेतली जाते. तर बऱ्याच ठिकाणी पूजेसाठी गाईच्या शेणापासून होलिका आणि प्ल प्रल्हादाच्या मूर्ती बनवल्या जातात. तर तुमच्याकडे जर बनवत असतील तर तुम्ही नक्की बनवायच्या आहेत. तर यानंतर पूजेसाठी आपल्याला उत्तर किंवा पूर्वेकडे तोंड करून बसायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे पहा, मी जागा स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर सर्वप्रथम आपण छान अशी इथे रांगोळी काढून घेऊया. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल व्हायचं आहे. जर आपण घरामध्येच holika dahan म्हणजे छोटी होळी आपण जर पेटवणार असो तर एका भांड्यामध्ये आपल्याला वाळू किंवा माती घ्यायची आहे. आणि जर आपण मोठी होळी आपल्या घराबाहेर बनवणार असो तर तिथे मातीमध्ये म्हणजे जमिनीमध्ये आपल्याला एक खड्डा करायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल ठेवायचं आहे आणि आपण जी सुटी नाणी घेतली होती तर ती सुटी नाणीही आपल्याला इथे ठेवायची आहे. यानंतर आपण जिथे खड्डा केलेला आहे त्या खड्ड्यामध्ये आपल्याला एकतर एरंड किंवा ऊसाच ऊस आपल्याला उभा करायचा आहे आणि त्या ऊसाभोवती किंवा एरंडाच्या फांदीभोवती आपल्याला गौऱ्या आणि सुकी लाकडे यांची रचना करायची आहे. तर इथे पहा, इथे मी पूजेची तयारी कराय केलेली आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण दिवा लावून घेणार आहोत. तर इथे मी अक्षदा त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि तुपाचा एक दिवा मी प्रज्वलित करून घेणार आहे. तर सर्वप्रथम दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फूल वाहून दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर विड्याची दोन पानं घ्यायची आहे, त्याच्यावरती अक्षदा हळदी कुंकू वाहून आपल्याला एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून इथे त्या सुपारीची पूजा करायची आहे. सुपारीवरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फूल अक्षदा व्हायच्या आहेत, गणपती बाप्पांना दीप धूप दाखवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजेची सुरुवात करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर आपण ज्या शेणाच्या गोवऱ्या घेतल्या आहेत तर ते त्या आपण होलिकेच्या इथे ठेवणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वप्रथम या गोवऱ्यांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि फूल वाहून या गौऱ्यांचीही आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक एक गौऱ्या किंवा आपण जी वाळली लाकडं घेऊ तर ती आपल्याला अशा पद्धतीने त्याची मांडणी करून घ्यायची आहे. holika dahan हे नेहमी भद्र भद्रेनंतरच करायचं आहे. चतुर्दशी किंवा प्रतिपदा तिथी असताना holika dahan करण्यात येत नाही. सूर्यास्तापूर्वीसुद्धा holika dahan करू नये. होलिकेच्या अग्नीत भाजले गेलेले पदार्थ खाल्ल्याने व्यक्ती निरोगी राहतो. तो होळीतून निर्माण झालेली राख दुसऱ्या दिवशी सकाळी घरी आणल्यास घरातील नकारात्मक शक्तींचा नायनाट हो होतो असं सांगण्यात येतं. इथे पहा, होलिकेच्या भोवती मी छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे.
होळीला हळदी कुंकू आणि हार आपल्याला घालून घ्यायचा आहे, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला जमिनीची पूजा करायची आहे, कारण जमिनीवरती आपण होलिका पेटवणार आहोत, तो दाह जमिनीला होणार आहे, तर तत्पूर्वी जमिनीची पूजा करून घ्यायची आहे. जमिनीवरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि अक्षदा आणि फूल वाहून आपल्याला अशा पद्धतीने जमिनीची पूजा करून घ्यायची आहे. दीप धूप दाखवून घ्यायचा आहे, विडा ठेवायचा आहे. होलिकेला आपण चारही बाजूने तीन किंवा सात फेर धरून कच्च्या धाग्याने बांधण्यात येते. शुद्ध पाणी आणि अन्य पूजा साहित्य एक एक करून होलिकेस आपल्याला समर्पित करायचं आहे. पूजेनंतर पाण्याने अर्घ देण्यात येते. तर एक कलश पाणी, अक्षदा, गंध, पुष्प, गूळ, साबुदाणा, हळद, मूग, बत्तासे, गुलाल, नारळ, पुरणपोळी इत्यादींची आहुती देण्यात येते. नवीन धान्यांचा अंश जसे गहू, चणे इत्यादींच्या लोंब्या यांचीही आहुती देण्यात येते. होलिकेसाठी म्हणजे होलिका दहनासाठी मंत्र आहे ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः. भक्त प्रल्हादासाठी मंत्र आहे ओम प्रल्हादाय नमः. तर भगवान नृसिंहासाठी मंत्र आहे ओम नृसिंहाय नमः. यानंतर हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन मी व माझे कुटुंब यांना सुखशांती मिळावी म्हणून होळीचे पूजन करत आहे असा संकल्प करायचा आहे. घरातील विस्तवाने होळी पेटवायची आहे आणि त्याने त्यानंतर आपल्याला होलिकेभोवती प्रदक्षिणा घालायच्या आहेत. होलिकेमध्ये खोबऱ्याची वाटी किंवा नारळ भाजून त्याचा प्रसाद वाटायचा आहे. तसेच घरात त्रास देणाऱ्या जीव कीटकांच्या कणकेच्या आकृती करून त्या होळीत टाकायच्या आहेत, म्हणजे त्या म्हणजे ते किटाणू नष्ट होतात. होळीभोवती आपल्याला सात वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि त्यानंतर होळीला नैवेद्य, मिठाई आणि फळे अर्पण करायची आहेत आणि दर्शन घ्यायचं आहे. तर होळीच्या दिवशी होळी पेटवल्यानंतर बोंब मारण्याची प्रथा सर्वत्र पाहायला मिळते. ही विकृती नसून त्यामागेही शास्त्र दडलेले आहे. मात्र काही ठिकाणी याचा अतिरेक केला जातो. मनातील दुष्ट प्रवृत्ती शांत होण्याकरता हा विधी आहे. तर फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पूर्वा फाल्गुनी नक्षत्र येते, त्या नक्षत्राची देवता भग ही आहे. तेव्हा भगाच्या नावाने बोंब ठोकायची ही एक प्रकारची पूजाच आहे. तो त्या देवतेचा सन्मानच समजावा. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःलाच देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूखेरीज अन्य कोणाचेही पूजन करत नसे. त्यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाले आणि अखेर त्यांनी आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला आपल्या मांडीवरती बसवून अग्नीत बसण्याचा आदेश दिला. होलिकेस आगीत तिचे काहीच नुकसान होणार नाही असा एक वर प्राप्त होता. मात्र भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद आगीतून वाचला व होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली. तो दिवस फाल्गुन पौर्णिमेचा होता. या घटनेनंतर होलिका दहन करण्याचा प्रघात पडला.
पूजा केल्यानंतर आपल्या घरी परत या आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवायचं आहे आणि थोडं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर घरातील सर्वांना प्रसाद द्यायचा आहे आणि स्वतःही ग्रहण करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.